माजी महापौर मनोहर सपाटे यांच्यावर संबंध ठेवण्यासाठी आग्रह केल्याचा व विनयभंगाचा गुन्हा दाखल. मनोहर सपाटेची वासनांध विकृती व्हिडिओ पुराव्यासह उघड झाली आहे. माजी महापौर व शिवपार्वती लॉजचे मालक मनोहर सपाटे यांच्याविरुद्ध एका पंचेचाळीस वर्षीय विवाहित महिलेसोबत जबरदस्तीने लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न, विनयभंग व दमदाटी केल्याच्या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम शहात्तर, पंच्याहत्तर व अठ्ठ्याहत्तरनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदार पीडिता ही पुण्यातील असून शेतीसंबंधी कोर्टाच्या कामासाठी व एका वकिलांच्या भेटीसाठी त्या Solapur येथे दिनांक चौदा जूनपासून तात्पुरत्या वास्तव्यास आहेत. त्यांनी चौदा तारखेला मनोहर सपाटे यांच्या मालकीच्या शिवपार्वती लॉजमध्ये सुरुवातीचे दोन दिवस रूम नंबर दोनशे दोन तर पुढील दोन तर पुढील दोन दिवस रूम नंबर दोनशे पाचमध्ये वास्तव्य केले.
अ, मनोहर सपाटे जो अ, माजी महापौर जे आहे ना, त्याच्या नावाने एका पीडितेने, पुण्याची जे एक स्थायिक आहे सध्याची, त्या पीडितेने विनयभंगाचा गुन्हा नोंदवत आहे. त्याच्यामध्ये एव्हिडन्स आहेत. सपाटे हा त्या बाईवरती अत्याचार करत दिसत असतानाचे स्टिंग ऑपरेशनचे व्हिडिओ आहेत. आणि आता सो उद्याच्या सोमवार दिवशी त्या मॅडमचा एकशे चौसष्ट प्रमाणे जबाब होईल आणि सपाटीने जामीन अर्जासाठी डिस्ट्रिक्ट कोर्टात अर्ज ठेवला आहे. त्याच्यात पण त्या दिवशी सेससाठी आहे, त्या दिवशी डेट आहे. त्याच्यामध्ये अ, जे I ओ आहेत ते ऑब्जेक्शन नोंदवणार आहेत त्याच्यात. आणि सपाटीचा जामीन फेटाळण्यात यावं, फेटाळणं आवश्यक आहे का? स जोपर्यंत सपाटे आत बसत नाही तोपर्यंत असे असंख्य जे पीडित आहेत, ज्यांना त्यांनी संस्थेच्या दबावामध्ये, त्याच्या ताब्यात जे संस्था आहे, शिक्षण संस्था, त्या संस्थेचा संस्थेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांनासुद्धा भयानक अ- अन्याय अत्याचार होतो आहे. जेव्हा सपाटे आत बसीन ह्या गोष्टी पुन्हा उघड होतील. म्हणून अ, त्याच्या वयाचा विचार न करता सपाटेंना आत टाकावं, कायद्याच्या प्रोसेसने आत टाकावं, ही माझी मागणी आहे.